आपण बनवणार आहोत खुसखुशीत पुरणपोळी. त्यासाठी मी इथे 2 वाटी डाळ घेतलेली आहे, ती 1 तास भिजत ठेवली आहे. डाळ भिजून झाली की व्यवस्थित धुवून तिला इथे मी कुकरला 4 शिट्ट्या करून घेणार आहे. 1 ग्लास पाणी ओतलं आहे, त्यामध्ये पाव चमच हळद, 1 चमच तेल, तर 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. डाळ व्यवस्थित शिजली आपली. यातलं पाणी मी व्यवस्थित सगळं काढून घेणार आहे. डाळ थोडी कोरडी करून घेते, म्हणजे पुरण जास्त पातळ होत नाही. आता इथे मी 2 वाटी गूळ घेतला आहे. डाळीचं आणि गुळाचं प्रमाण समान घेते. असं सारखं ढवळत राहिलं की पुरण खाली लागत नाही. पुरण शिजलं की नाही ते चेक करून घेण्यासाठी इथे असं पळीता उभं करायचं. उभं राहिलं तर आपलं पुरण व्यवस्थित शिजलं आहे. इथे मी 1 चमच वेलची पावडर टाकले, थोडंसं जायफळ किसून टाकते. पुरण पटापट गरम असतानाच बारीक करून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित वाटलं जातं. इथं माझं पुरण पटकन वाटून झालेलं आहे, व्यवस्थित कोरडं आहे पुरण. त्याचा गोळा करून घेते मी इथे. इथे मी 2 वाटी पीठ घेतलं आहे. तिन्ही प्रमाण सेम ठेवायचं. इथे मी तेल गरम करत ठेवते. मीठ टाकलं आहे पाव चमच, पाव चमच हळद, गरम करून तेल ओतलं आहे. ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता ते थोडं थोडं पाणी ओतून पीठ व्यवस्थित मळून घेते. जसं आपण ते चपातीचं पीठ मळतो त्या पद्धतीत मळून घेतलं आहे पीठ मी. पीठ मळायला आलस करायचं नाही. जर पीठ मळलं आपलं व्यवस्थित तरच पुरणपोळी व्यवस्थित होते. मी इथे आता पीठ मळण्यासाठी पाणी आणि तिळाचा वापर करते. एकदा पाणी एकदा तिळाने पीठ मळते अशी. पीठ व्यवस्थित 10 मिनटं मळत राहायचं, एकदा पाणी एकदा तेल करून.
हे पीठ मी 1 तास असंच ठेवलं होतं झाकून. आता व्यवस्थित भिजलं गेलं आहे पीठ. त्याचा एक गोळा करून असं व्यवस्थित भरून घ्यायचं. एक्स्ट्राचं पीठ असेल ते काढून घ्यायचं. थोडंसं तांदळाचं पीठ घेऊन त्यामध्ये व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं, म्हणजे पुरण आतमध्ये सगळ्या साईडला बाजूने भरला जातो. आता पुरणपोळी एका साईडने शेकली की दुसऱ्या साईडने परतायची आणि व्यवस्थित दोन्ही साईड भाजून घ्यायच्या. त्यानंतर तेल लावायचं. पुरणपोळी तयार आहे.